बेळंकी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा सायकल देऊन केला सत्कार, मानतेश माळी पी एस आय यांचे योगदान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. जिल्हा परिषद शाळा नंबर एक बेळंकीमधील इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या श्रीमय दत्तात्रय सावंत या विद्यार्थ्याचा Shri Mantesh Mali P S I Pune यांच्याकडून सायकल देऊन सत्कार करण्यात आला. सांगली शिक्षण संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या गुणवत्ता शोध टी एस ई परीक्षेमध्ये बेळंकी येथील जिल्हा परिषद शाळेच्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन केले आहे. इयत्ता पहिलीचे पाच विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये चमकले आहेत. त्यापैकी श्रीमय दत्तात्रय सावंत वडिलांचे छत्र हरवलेल्या मुलाने एकशे पन्नासपैकी एकशे चव्वेचाळीस गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याबद्दल पुणे येथील व माजी मुख्याध्यापक महादेव माळी गुरुजी यांचे चिरंजीव श्री मानतेश माळी पी एस आय यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सायकल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री महादेव माळी गुरुजी, शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य व इतर ग्रामस्थ तसेच शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी इयत्ता पहिलीच्या वर्गात शिक्षिका पूजा कांबळे मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच श्रीमयीची मम्मी व काका यांचे कौतुक करण्यात आले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.